आरक्षणासाठी आक्रमक झालेल्या मराठा आंदोलकांनी मुंबई ठाणे वगळता राज्यभर शांततेच्या मार्गाने बंदची हाक दिली आहे. मात्र सोलापूरमध्ये मराठा आंदोलकांनी जाळपोळ करत रस्ता अडवून धरलेला आहे. टायर पेटून आणि रस्त्यावर झाडं टाकून उपळाई बुद्रुक गावाजवळ आंदोलकांनी माढा पंढरपूर मार्ग रोखून धरला आणि मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर सुरक्षेच्या कारणास्तव एसटी महामंडळाकडून एसटी सेवा ही स्थगित करण्यात आलेली आहे. सोलापूरमधल्या बंदचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी लखन अदाटे यांनी.
मराठा समाजानं आपल्या मागण्यांसाठी आज महाराष्ट्र बंदची हाक दिली. आज आपण या बंदमुळं चित्र बघू शकतोय. सध्या मी सोलापुरातल्या बस स्थानकावरती आहे. हे बस स्थानक नेहमीच गर्दीनं गजबजलेलं असतं. आंध्र, तेलंगणा, कर्नाटक आणि मराठवाड्याकडे जाणाऱ्या प्रवाशांमुळं हे वर्दळीचं ठिकाण मानलं जातं. मात्र आज आपण चित्र बघू शकतो, एकही बस सोलापुरातल्या बस स्थानकावरून सुटलेली नाही. सर्व बसेस एकाच ठिकाणी लावण्यात आल्या आहेत. त्यामुळं त्या बंदचा परिणाम आपल्याला बघायला मिळतोय. सोलापूर परिवहन महामंडळासह राज्यभरातल्या सर्वच आगारामधून एकही बस न सोडण्याचा निर्णय परिवहन महामंडळाने गेल्या महिनाभरात झालेल्या नुकसानीमुळे घेतला होता. तर दुसरीकडे या आंदोलन अधिक पेटल्याचं चित्र आपल्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतंय. माढा तालुक्यामध्ये पहाटेपासूनच मराठा समाजानं आक्रमक होत आंदोलनाची धार वाढवलेली आहे. माढा पंढरपूर या महामार्गावरती टायर पेटून आणि काटेरी झुडपं टाकून हा मार्ग रोखलेला आहे. तर दुसरीकडे बार्शी शहरामध्ये आज बार्शी बंदची हाक देण्यात आली आहे. त्यामुळे शाळा, महाविद्यालयांसह सर्व दुकान आज आपल्याला बंद बघायला मिळत आहेत. सोलापूर शहरामध्ये बंदऐवजी ठिय्या आंदोलन करण्याचा मराठा समाजानं निर्णय घेतलेला आहे. तर दुसरीकडे उत्तर सोलापूर तालुक्यातील मराठा समाजाने सुद्धा आक्रमक होत सोलापूर पुणे महामार्गावरती चक्काजाम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे या बंदचा परिणाम निश्चितपणे आपल्याला महाराष्ट्रभर पाहायला मिळतोय. आणि हे आंदोलनाची ही सध्याची परिस्थिती बघितली तर दिवसभर हे आंदोलन अधिक पेटण्याची शक्यता आहे. Lakhan Adate, Saam T V news, Solapur.